आमची एक लाडकी बहीण नीलमताई गोऱ्हे दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये व्यासपीठावरून एक वाक्य बोलले. आता ते व्यासपीठ बरोबर होतं की चुकीचं होतं हा भाग वेगळा आहे, परंतु ते काही जणांना एवढं झोंबलं, एवढं झोंबलं की चांगल्या मिरच्या लागल्या. आणि हा एकनाथ शिंदे त्यांना पुरून उरला होता. आता गोरेंनी बाहेर काढले त्यांचे काळे धंदे, त्यामुळे मिरची लागली. हे का आता, हे आता बोलल्यात का त्या? यापूर्वी देखील अनेक लोक बोलले, जेव्हा आम्ही उठाव केला त्यावेळेस रोज आम्हाला शिव्या शाप आरोप देणारे लोक, आम्ही कधी आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही, कामातून उत्तर दिलं. मी नेहमी सांगायचो, तुम्ही किती शिव्या द्या, किती आरोप करा, पण हा एकनाथ शिंदे तुम्हाला कामातून उत्तर देईल, कामातून उत्तर देईल. आणि आम्ही म्हणून या महाराष्ट्रामध्ये हा तुमचा एकनाथ शिंदे आपलं महायुती सरकार लोकप्रिय ठरलं. पण जेव्हापासून यांची खुर्ची गेली तेव्हापासून यांना लागली मिरची. ते काय पोट काय दुखतंय, पोटात कोणी प्रधानमंत्र्यांनी काम चांगलं केलं, अमित शाह साहेबांनी चांगलं काम केलं. बाळासाहेबांचं स्वप्न अयोध्येत राम मंदिर बांधण्याचं होतं, काश्मीरमध्ये 370 कलम हटवण्याचं होतं, कोणी स्वप्न पूर्ण केलं? या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं आणि काश्मीर मधलं 370 कलम मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित भाईंनी, अमित शाह साहेबांनी रद्द केलं. मग बाळासाहेबांचं ज्यांनी स्वप्न साकार केलं त्यांना रोज सकाळ संध्याकाळ त्यांचा उद्धार करता, आरोप करता, त्यांच्यावर वाटेल ते बोलता, परंतु ही देशातली महाराष्ट्रातली जनता हे चांगलं त्यांना ठाऊक आहे की खऱ्या अर्थाने हा देश पुढे नेण्याचं काम आदरणीय मोदी साहेब करतायत. देशाचं अर्थव्यवस्था 11व्या नंबरवर होती, ती 5व्या नंबरवर आणण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. या चित्राताई, या लाडकी बहीण एक आली दुसरी. आणि म्हणून देशाची अर्थव्यवस्था 5व्यावरून 3ऱ्यावर आणण्याचं काम आता या ठिकाणी करतायत. पण अनेक लोक बोलले, राज ठाकरे साहेब बोलले यांना खोके नाही कंटेनर लागतात, राणे साहेब बोलले, रामदास भाई बोलले, नितेश राणे बोलले, हे काही नवीन नाही.
पण नीलमताईच्या मागे एवढे लागले, एवढे लागले, एवढे मिरच्या लागल्या, पण नीलमताईला देखील एक माझी लाड बहीण, तिला एवढ्या खालच्या दर्जावर जाऊन बोलणं, आरोप करणं त्यांना शोभत नाही. अरे दूध का दूध खरं बोललं की जे खरं बोलल्यानंतर कसं मनाला बोचतं, खरं बोलल्या त्या. आणि काय बोलल्या खोटं, ते काय देना बँकच आहे, इकडं देना बँक आहे, दोन्ही हाताने आम्ही आतापर्यंत दिलं आणि समोर लेना बँक आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, जे बोलल्या ते कटू सत्य आहे. परंतु जाऊ द्या, त्याच्यामध्ये मला जायचं नाही. परंतु एका भगिनीला जी नीलमताई गोरे कुठेही राज्यामध्ये महिलावर अत्याचार होऊ द्या, काही दुर्घटना घडू द्या, पहिली धावून जायची. तेव्हा नीलमताई चांगल्या होत्या. आता देखील या ठिकाणी शक्ती विधेयकामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. त्याचबरोबर आता होणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात महिला सक्षमीकरणाचं त्यांनी चर्चा मागितली. महिलांना अधिक सक्षम करणं, महिलांना अधिक ताकद देणं, यासाठी देखील नीलमताई काम करतायत. आणि हेच पोटदुखी आहे. जे चांगलं काम करेल त्याचा निषेध कसा करायचा, त्याला बदनाम कसं करायचं, ही पोटदुखी आहे. पोटदुखी थांबत नाही याचं कारण ते डॉक्टर कडून औषध घेत नाहीत, ते कंपाऊंडर कडून औषध घेतात.